ते कोण झोपलं रे बा? ओ हाय
हम्म.
अ बाबा, ओ ये बाबा, उठा.
हम्म. हम्म.
काय सारखं झोपा काढतोय?
अहो, रातभर पाणी भरलं, रातभर पाणी भरलं.
हा उठा उठा उठा, बसा, उठा.
हो, रात्री रातभर पाणी भरलं ना.
हा उठा उठा उठा. काय सारखं झोपा काढून चालेल का? हा
रात्री तीन चार बार लाईट गेली.
ते झालं का बरं? झालं? लाईट गेली का? मग तेवढं राहील तेवढं भरून लाईट आली. उठा वा.
अहो मामा, ते रात्रभर पाणीच भरत होते, आता जरा वेळ झोपू द्या ना त्यांना.
अरे पुरी ते बरं निघाल पाहिजे ना, तुला काय माहिती? हा
अहो करतील ना ते मग.
करतील का असे झोपा काढल्या? अजून जरा चारा पाणी करायचं आहे, घास कापायचा आहे.
करतील ते, जरा वेळ त्यांना आराम करू द्या ना मग.
मग बाहेर लावलं तिकडे झोपायचं ना, लगेच घरी यायचं झोपायला. लाईट गेली का लगेच घरी येतो माणूस. उठा. हो वा ना, राहिले ते बरं काढा, बरं लय टांगलं आपलं. हा सोयाबीनला पाणी लावायचं परत. उठा.
हाय, डोळे उघडा ना.
हा उघड रोज तोंडावर पाणी मारा, नाही तर आंघोळ करायचं ना एरी वा, मोटर चालू केलं वा.
नाही हो, काल आंघोळ केलेली व्हायला तिला
हा मग संध्याकाळी करा गरम पाणी वा.
थंडी वाजून आली हो.
जनावर चारा पाणी करा, घास कापून घ्या. उठा.
मी थोडासा नाश्ता आणू का तुम्हाला?
आता नाश्ता टाईम आहे का? नाश्ता टाईम आहे का आता? हा
हो पाहुणे पडत मला पाच दहा मिनटं झोपेल ते.
म्हणजे नाही हो, नाही लाईट आली. उठा उठा. हे बाब काय पाहुणा आहे बाबा, मला काही कळा ना. हा उघडा उघडा उघडा, चोळ डोळे चोळून घ्या चांगले.
डोळे उघडा ना. रात्री रात्री तिला पाटा झोपलो, तसं पाणी आलं ना की अंगाखाली पाणी, थंडी वाज सुटलेली आता.
हा हा ना बरोबर. उठा उठा.
आजचे दिवस जाणार नाही तुम्ही?
नाही हो मा बाग दुसरे काम आहे, मी शिकणार चालले. उठा.
काय करू आता? उठ
पाणी भरायला जाणार बरं, काय करू? हा आता झोपल्या परवडेल का मला?
जातो ना. लाय लाईट लाईट
लाईट आली.
तुम्ही देणार पाणी लावतो मी जातो.
नाही उठा उठा. तुमचं तुम्हालाच माहिती, तुमच्या हातानं पहिलं मग पाणी भरले, तुम्हाला माहिती कुठं राहिले भरायचं, बरं आहे की नाही?
हा जवळ आज चौथा दिवस आहे सारखी नाईट.
हो अहो मग आता पर्याय नाही, हप्ताभर राहण्या नाईटची लाईट राहते.
पण ते कसं रातचं जागृत केली, दिवसा झोपलं तर काय नाही, दिवसा झोप नाही, रात्री झोप नाही.
हा पण आता ती लाईट काय झालं, रात्री लगेच जोडून आली ना दिवसाची.
हम्म.
हा वा.
I, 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 I.
उठा. काय माणूस आहे काय? हा नसेल काम करायचं ना तर निघा बरं इडून. हा सांगेल तेवढं करायचं फक्त.
जातो ना. चहा बिया नाही काही.
काय तिथून आले चहा करते वा.
अहो त्याचे पाच तास होणार ना तेवढं भरायचं.
हा मग काय पाच तास किती टाईम लागतो वा. जा.
ते येतोय कुशाला लाईट गे नेमकं करतोय, लाईट गेली आणि येऊन इकडे तांगड्यावर करतोय. असं कुठं राहत असतंय काय? हं?
चहा तरी पितो तसं झोप उडून. I I I बाबा बाबा I I हो देवा. चित्रा, ए बाई चित्र हो,
काय हो चित्रा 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 चित्राच नावाचं लावलंय भजन. हा
एक कप चहा ठेवी तिला म्हणा.
चहा ठेव, दूध नाहीये चहाला.
बरं बरं
चहा दे, जेवायला दे, हे दे ते दे, खायला बसले की चार चार भाकरी लागतात तुम्हाला गिळायला. हा आणि दणून झोप काढतात, घराघर घोरत राहतात. काम नको तुम्हाला. ते रानात जा, घासबीस कापून आणा पटकन.
नसेल तर कोरा द्या काय होत
कोरा नाहीये, पत्ती बी नाही घरात आता.
काय काय झालं?
गावते टाका ना.
काय झालं तात्या?
चहा लागत होता तसा एक कपवर, थंडी वाजून
बर बनव.
बोलू राहिले ना मी, मी बोलू राहिले ना, मग ते काय तुला वेगळे सांगू राहिले का? हा तुम्ही ना माय लेकर नाही लय माजले तुम्ही दोघं दोघं बी. आता नुसतं खायचं आणि बसायचं इतकंच काम आहे तुम्हाला. जा पटकन, ते जनावरांना चारा बिरा केला का नाही?
अहो
करतो ना.
घास कापायचं राहिला अजून.
चहा घेतो म्हणलो, घासे काय पितो ना मग
ते चहा तिकडे पाठवून देते मी, जा, नाही तर तिथून आल्यावर चहा प्या. जा, दिवस जायला आलाय सारा.
अहो केला असता ना मी इतक्यात चहा.
दिला नंतर चहा, चहाचा टाइम आहे का आता?
जनावर थोडे नाही येईन बाई, नऊ दहा म्हशी द्या त्याला खायला घालता घालता मला नऊ वाजता दिलंच.
हा मग काय करू मी? मग आता आमच्यावर उपकार करू राहिले का तुम्ही? हा आणि ते मुख्य जनावरावर नका ना जाऊन पडू तुम्ही. त्यांनी काय केलं तुम्हाला एवढे आणि तेवढे? म्हणजे आमच्याकडे याच्यापेक्षा जास्त होता माहितीये का? उठा, इथं नका मान हलवू नंदीबाईला वाणी. काम द्यायचे सोडून आले का चालले थोबाड घेऊन. चहा दे जेवायला दे, चहा दे जेवायला दे. अरे अंग ते हे सतरांचे बित्रांचे तिकडे नेऊन लागा, तिकडे झोपा काढू नका.
थंडी वाजून येऊ राहिलेली.
हा साऱ्या गावाची थंडी तुमच्या अंगावर पडली, आम्हाला इथे गरमी होऊ राहिली. काम नको धाम नको, चहा लागत आहे नुसताच खायला लागत आहे, चार चार भाकरी हाणते दणकून. रोग येतोय म्हणे थंडी वाजती.
अहो रात्रभर ते पाणी भरत होते म्हणून अंग दुखत असेल.
सारे शेतकरी रात्रीचे पाणी भरतात, तुझा बाप एकटाच नाही पाणी भरत बरं का? तुझा सासरा बी रात्र रात्रभर पाणी भरत होता शेतात आणि दिवसभर काम करत होता. म्हणे का मी थंडी वाजू राहिली मला, आणि तू एक कौतुक सांगू राहिली रात्रभर पाणी भरत होते म्हणे. काय उपकार करू राहिले मग? एकही काम ढंगाचं करत नाही पाहायला गेलं तर अर्धवट कामं करून ठेवतात ठेवतात. आता इथं ऐकतच उभं राहणार आहे का? काम करून माझा बाप करणार आहे का?
नाही करते.
ए रे नाटक काय एक एकाशीत नशिबात पडले.
चालेल, नेटवर्कला काय झालं काय माहिती, झालं लयच फाशी होते त्याला. व्हिडिओ दिसते नाही व्यवस्थित.
त्या का मामा
कुठं का
हा का अवतार बनवला?
थंडी वाजली तुला.
अहो काय नाटक करत्या, थंडी वाजून येते हे वाजून येतं ते वाजून येतं.
चहा तर ठेवायला होता असा.
का चचा
एखादी गोळी गाळी आहे का?
आता काय बांगाच्या गोळ्या खाते काय? अहो तुमच्यामुळे सगळी इज्जत जाऊ राहिली. हे कपडे थोडेसे व्यवस्थित घाली जा.
आता हाय तसे घालतोय,
हाय तसे घालत्या काय, हाय तसे घालत्या. एखादा नवा ड्रेस शिवायचा. हम्म
पैसे नाही ना हो. आता तुम्ही वर्षा दोन वर्ष मग तुम्ही आणा ना ड्रेस, मी घालीन.
काय करायचे पैसे पैसे पैसे. माझ जुना ड्रेस घाला, चालेल नवे ड्रेस ते करायला. अहो तुमच्यापेक्षा तो पहिला गडी चांगला राहायचा माहिती आहे का? तुम्ही आल्यापासून आम्ही गाड्याला काढून दिलं.
त्याला बोलवा,
हा त्याला का आलं बोलवा,
तेवढंच मला निम्मं काम करू लागलं.
त्यालाही खाऊ घाला, तुम्हालाही खाऊ घाला. आमचं काय लय वा उतू चाललं का इकडं?
पोटात आहे ना कलमही चालली आणि थंडी आवरणात.
हे नाटकं आहे ना, हे रिकामटे नाही, सांगू नका बरं का मामा. तुम्ही तुम्हाला आम्ही इथं राहू देऊ राहिले, थोडेफार उपकार माना त्या गोष्टीचे.
जावाई बोलाय कॅपॅसिटी नाही राहिली आता, बोलता जाय ना.
हा
थंडी वाजून आलेली.
अरे काय तुम्हाला काही लाजबीज वाटते का मामा?
ए बाबा बाबा बाबा.
हा अहो काही निर्लज्जपणाचे काही तर थोडंफार लिमिट राहते. अहो काम तोंड उघडा ना, कामाच्या दाखा ना, काय तोंड लपू राहिले? हा काय सु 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 मामा, हो मामा, मग मी काही बोलून बसेल बरं तुम्हाला, मला बोल नका मग.
तात्या, अहो काय झालं तात्या?
डॉक्टर तरी अगं थंडी वाजून आलेली.
नाटकं करायला नाटकं
उठा बरं, उठा उठा ना तुम्ही,
उठ उठता नाही येत. हा नाही ना.
उठता नाही येत.
उठा बरं, उठा वर बसा, उठा तुम्ही. अहो उठा तात्या, वरती बसा तुम्ही.
अगं अगं उठताच येत नाही वर, अशक्तपणा आला फुल.
एवढं एवढं नाटकं करते का कामाच दाखा ना माणूस.
अहो हा पण उठा, वर बसा, वर बसा, वर उठा.
तेवढं ते ते तो गणपे नाही का, तो म्हणा तुला कावीळचे प्रकार आहे, थंडी ताप, तू पहिला ॲडमिट होय म्हण दवाखान्यात.
हा
झाली का आवळे ना, आला थंड तर आपण गेला फार.
बसा इथे. हळू हळू.
वास येऊ राहिला, वास दारू पिऊन येईल दिसत.
ते नाही दारू पिऊन आले, मला तर वाटतं तुम्हीच दारू पिले काय आता.
हा मी दारू पिलो,
हा म्हणजे काय?
अहो काची दारू
मजा आहे ना, मस्त व्यवस्थित आहे ना,
माझ्याच म्हणायला लागणार आता काय.
मजाच आहे ना. मग काय काय त्रा त्रास आहे कुठं?
अहो कसं बोलताय तुम्ही, त्रास आहे कुठं?
देवा देवानं न्यावा लवकर मग पिंडातून मुक्त करा.
एवढं
तात्या तुम्ही आता काही पण नका बोलू.
एवढं लवकर नाही ना, पुरं फेडून जावं लागेल, फेडून.
अहो कसं बोलताय तुम्ही माझ्या पप्पाला?
कसं बोलू?
कसं बोलू म्हणजे?
हा
अहो सगळे काम करतात सकाळपासून, एक घास नाही त्यांच्या तोंडात.
मग त्यांना कोणी मना केलं का खायला?
अहो मना केलं काय म्हणजे? अहो रात्रभर त्यांनी पाणी भरले, सकाळी परत पाणी भरायला गेले, दोन मिनिटं येऊन बसले तर नाही तर मामा म्हणे लगेच उठा आणि जा म्हणे काम कर.
अहो, सार हम्म
अहो, तुमची आई त्या पण म्हणे उठा म्हणे, काही इथं बसले म्हणे काम करा. अहो त्यांना खायला नाही, पाणी नाही, चहा नाही, काहीच नाही. त्यांची तब्येत बघा तुम्ही जरा.
अंग तापेले म्हणा.
अंग तापेले म्हणजे तुम्ही कसं वागणूक देताय बरं?
मग गोळी घ्यायची एखादी नाही सारखं दवाखान्यात. हा
सरकारी दवाखान्यात न्यायला तुम्हाला टाइम तर पाहिजे ना तेवढा. अहो त्यांना एक मिनिट सुद्धा तुम्ही सोडती नाही.
अहो, जायचं ना इकडे इकडे गावात आहे, त्याला काय लागत?
मशीनला चारा कोण घातला असता?
त्यांना मशीनला चारा घालायला लावतात, शेतात पाणी भरायला लावतात, शेतातले पिकं बघायला लावतात.
अरे मग कामानं मरले का मेले का ते? कामानं माणूस मरत का?
अहो असं कसं बोलताय तुम्ही?
मग
तुम्ही करून बघा बरं.
मग मी नाही करीत काय? मग ते आल्यापासून थोडं बरं वाटलं मग मला बी, माझं थोडंसं आराम झाला.
काय बोलता तुम्ही?
काय झाले बाई तुझ्या करता माय पाय होता त्या वडाचा, नाही तर मा मा गावात मी भीक मागून खाईन.
हम्म हम्म मग खायची ना.
ये बघा तात्या.
टोमने कोणाला मारू राहिले तुम्ही? कोणाला ऐकू राहिले?
अहो तुम्ही जर नीट बोलता का? तुम्ही काय काय बोल राहिले त्यांना?
मग ते काय बोल राहिले?
ते ऐकून घ्या ते म्हणे तुम्ही काही पण बोलणार का आता?
मग ते बोलून काय राहिले?
बोलून काय राहिले म्हणजे तुम्ही काय ऐकू राहिले?
मग भीक मागून खाली मग तुम्हाला काय?
काय रे
अहो, लय डोकं लावून राहिले ते.
इकडे घेऊन बसला का तू? मग तो सासरा मग तू घेऊन बसला का?
म्हणजे आता ते त्यांना काम धंदे करायला सोडून गप्पा मारत बसली इथं मस्त पैकी.
हा तो टाकू या का फटका का?
माझ्या गावावर मारू राहिले आता.
हा तुला काम नाही करायचं, त्याला करून द्यायचं नाही काय?
मी त्यांना ते सांग,
हा, ते तर काम चुकारायचे, काम चुक काम चुकारपणा कसा करता येईल याची वाटच पाहून राहतात.
हा
आता मी त्यांना म्हणलो इथं बसा म्हणून.
काय वागू राहिले, काय झाले चालले वाटोळ होईल आपलं असं वाटोळ.
तुम्हाला सांगितलं होतं ना मी.
ये बा मला दवाखान्यात घेऊन चला सरकार, थंडी वाजून येते.
काय झाले
हा खाता पिता थंडी वाजू राहिली, रोग येऊ राहिला, काम धंदा करायचं सोडून दाना दाना काम करायचं, खाता कसं दाना दाना. हा
ओ सासूबाई एवढंही बोलू नका, ते ऐकून घ्या ते म्हणून काय.
ए तू गपरा आहे बरं का, लय पाव
अगं बया,
गपरा म्हणजे काय?
लय असं ऐकू राहिलं तुझं आलं लय सरसर तोंड जा.
आणि मी पण ते आल्यापासून मी तेच बघू राहिले, तुम्ही कशी माझ्या बापाला वागणूक देऊ राहिले ते.
अगं बाया कशी वागणूक दिली ग बाई, कशी वागणूक?
कशी वागणूक दिली म्हणजे?
काय खायला प्यायला दिली नाही काय? हा फुकट पोसायचं का?
अहो खायला प्यायला म्हणजे ते आसरा द्यायला इथं आले आणि तुम्ही सगळं काम त्यांच्याकडून करून घेतात,
आसरा आसरा यायला द्यायला बाई, आमचं काय उतून नाही चाललंय एवढं काम धंदे करायचे. हा नाही तर तिकडे बाहेर जायचं खुशाला तिकडे करायचं, फुकट एक रुपया बी कोणी देत नाही. हा मग
म्हणून तुम्ही एवढं काम करून घेते का त्यांच्याकडून? अहो तुकडं सुद्धा तुम्ही त्याला खायला देते नाही.
हा तुकडा मग
मग कस काय लागला?
काय बोलत आहो मामा तुम्ही पण, तुम्हाला पटायला पाहिजे. उद्या जर तुमचेच वडील जर असे असते तर तुम्ही त्यांच्यासोबत अशीच वागणूक केली असती का?
खायला एकच टाईम खायला, पण पाच भाकरी खाऊन जात्या.
मग दोन दिवसाचं एकदाच खात्यात.
हम्म म्हणे ते. हा
तीन चार येऊन जेवलो कुठं
जाऊ द्या तात्या, या
का बरं नाही जेवले?
आजार.
माणसाला बोलण्यात ना काहीच अर्थ नाही. पण मग मला पण असं वाटतंय की जाऊ द्या, तुम्ही जा आपल्या गावालाच.
बस आहे बस,
नाही रे उठ जाय त्याला ते. काय लय दुखत आहे काय?
कारण ना हे बघा, हे लोक ना तुम्हाला किंमत पण देणार नाही.
जा दे, मी येतो सोडून त्यांना, येतो सोडून तिकडे.
हा कुठं?
त्याच्या घरी
हा मग काय नाही त्यांना काम करायचं नीट काय कशाला रिकाम टाकू?
नाही तर मी एका दिवशी टोचून आण, म्हणजे कामाला मोकळा होईल.
हां आज करू का?
हा
नाही नाही, काही गरज नाही त्यांना इथं आणायची. तात्या तुम्ही जा गावालाच, मी तिकडं तुमची राहण्याची खाण्याची सगळी सोय करेल. तुम्ही तिकडंच राहा. उद्या इ- माझ्यामुळे नका तुम्ही इथं राहू आणि मला नाही आवडणार आता तुमचा अपमान झालेला.
हम्म, हम्म, मी काय म्हणतो बाई, मी काय म्हणतो, मी पंचवीस बिघाचा मालक आहे. दोन एक बिघ उपवून टाकतो आणि मस्त हॉटेलमध्ये डबा लावून टाकतो, टेन्शन नको.
नाही
मग एवढा जर आहे तुमच्याकडे तर कशाला आले इथं? कोणाला सांगू राहिले तुम्ही एवढे बिगा आणि तेवढे बिगा? हा वापायची तिकडं राहायचं ना मग तिकडं.
बरं नाही थांब ना थांब ना. बरं ठीक आहे, पंचवीस बिघे ठेवून काय करायचं तिचं आलं? हां
हे बघा तात्या, नका तात्या, माझ्या नाव काहीच करू नका.
दे ना मी पुरीच्या नावावर करून. मला कुठं पोर आहे, मला वनिकिनी एकच पोर.
मग करायचं ना, इतके दिवस कमून नाही केलं?
हं.
हा
मग करा नाव तुम्हाला सांभाळू ना आम्ही.
तात्या काहीच गरज नाही, तुम्ही तुम्हाला माझ्या नाव करायची काही गरज नाही,
काय करतो त्याच्या जमिनीला आपण?
हम्म
कायला घेतो आपल्याला फुकटचं?
इकून इकडे घेऊ ना आपण, तिकडे इकडून इकून इकडे घेऊन टाकू.
काहीच गरज नाही.
तुम्ही का बसा.
तुम्ही आहे तेवढं तुमचं पहिले सांभाळा, स्वतः शेतात जा, स्वतः राबा, मग कळेल तुम्हाला.
हा जस काय तू आणि तुझा बापच राबवतो बाई आमच्या शेतात.
हिचे तर लय हात काळे झाले <laughs> राबू राबू अशी बोलत ही.
हा ना बघ ना.
तात्या तुम्ही गावाला जा, तेवढी शेती तेवढी नीट करून घ्या आणि तुमच्या भविष्यासाठी तेवढी शेती तुम्हाला काम येणार आहे. असं लोकांच्या दाराने तुम्ही काम करून तुमचं काहीच भविष्य नाही.
मी आहे ना बाई, मी आज जतून रतून तुझ्या करता ठेवली होती. म्हणलं कसं माहिती केलं नको कोणत्या तोंडा का पाहिला नसली तिकडे जमीन, ती ही जमीन तिचीच आहे, ती करीन खाईन.
हम्म
म्हणून म्हणलो कसं वाप टोपण्यापेक्षा बरी म्हणलो राहू आपण एक दिवस काढू, दिवस निघून जातील.
हम्म
बरं काय काळजी करू नको, मी मा मा पद्धतीनं करतो, जातो बिघा दोन बिघे ओपितो. बरं आपल्या इकडे जमीनला भावाला कुठं तोटा गेलाय, दोन लाख रुपये गुंठा चालू आहे, दोन बिघ्याचे मला कोटी रुपये येतील.
राहू द्या, विकू विकू नका, मी देते करून.
हम्म बघ ना आता दुखत होतं तर बोलता येत नाही, कामाला जायचं तर म्हणे दुखू राहिलं ना, आता टमा टमा बोलू राहिलं.
हम्म
बरं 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 येईन बाई, दिवसाची रात्र आणि रात्री दिवशी होतो, संपत्तीला दिवस टिकत नाही.
हा हा काय आम्हाला अक्कल शिकू राहिले का? आम्हाला अक्कल शिकू राहिले तुम्ही? हा
जाऊ द्या तात्या, इथं किती काही बोलले ना तुमच्या शब्दाला किंमत नाहीच राहणार. त्याच्यापेक्षा तुम्ही आपल्या गावाला जा आणि तिकडं सुखरूप राहा. मी तुमची राहण्याची खाण्याची सगळी सोय करीन. वाटलं तर एखाद्या बाई लावून तिथं काम करून घ्या तुम्ही.
चल बाई, ती जमीन आहे तुझ्या नावावर करून घे, काय करायचं मला.
नाही नका करू माझ्या नाव, तुमच्याच नावावर राहू द्या.
हम्म
माझ्या नावावर केली तर इथं
आईश करा मस्तपैकी जमीन इकून.
काय हा काय तुझ्या नावावर केल्यावर काय करणार आहे तुला?
हम्म
तुला काय करणार आम्ही?
काही नाही, राहू द्या तात्या, तुमच्याच नावावर राहू द्या जमीन.
टाका मस्त इकून फुकून टाका ना, मारा
जाऊ का मग?
जा तुम्ही खरंच जा.
माझ्या.
येतो येई बा मग.
हम्म
येऊ नका म्हणू, जातो म्हणा.
दे ही त्यांची त्यांची चादर जाऊ.
शर्ट घाला शर्ट.
घेऊन जाय ते, ही घेऊन जाय.
तुम्हालाच घेऊन जाते झाली वासमावर राहिली.
नाही नाही नका.
हा
नको नको, आल्यामुळे तोच अंगावर इतर.
आम्हाला नको ते घेऊन जा तुम्हालाच,
नाही तर
नको नको,
आम्हाला नको माहिती घाण.
नाही नका ना
हा
नाही तिकडे तू
तुम्ही.
घेऊन जा घेऊन.
तुलाच घेऊन जाय.
शर्ट घाला, अशी नाही का आमची इज्जत घाली जाऊ.
नाही तर काय सारी चव घातली बाई, आंघोळ करत
नाही जाय जाय जाय.
हा
नाही काही नाही, कपडे काय कूट आणि म्हणे माझं दुखत आणि हे होतं. बाई आता कशी चालू राहिली बाय बाय.
कडक झालं एकदम.
आता पण थंडी कुठे गेली मग कामाचं जांडूर
अरे नाटक करीत होता कसं काय?
काय झालं तुझं?
येत
काय लय तत्वज्ञान फेकू राहिले तू आजकाल?
हा ना.
तत्वज्ञान म्हणजे तुम्ही पण विचार करा ना, त्या जरी घेत असेल तर तुमच्या बहिणीच्या घरी जाऊन काम करायची वेळ आली असती तर?
काय हा मी कसं असं त्यांना दिवस येऊ देईल. हं?
मग असं थोडी एखाद्या दिवस आले म्हणजे तुम्ही पण त्याचा काही पण गैरफायदा घेणार का?
ते नाटक नाही करत असे.
हा दिवस आले, हे दिवस हाता नाही हाताना
हा
आता नाही
माझसारखं होय ना, तेवढं हालच नसते एवढं शेती नाही म्हणल्यावर.
कोणी आता पण मी म्हणतो कोणी पाहिलं का कोणता माणूस अं, पोरीच्या घरी?
मग
मग
अहो पण ते माझ्यामुळे येत होते आणि तसंही पण त्यांना मी सोडून दुसरं कोणीच नाही,
मग
आज लहान पोर घरात लहान पोर सुद्धा जड होत
भाऊ नाही, आई नाही.
का हो, दादा?
तरी त्याला म्हणते "ए, तांब भरून दे, म्हणते का नाही?
हो दादा ऐका ना. हो दादा
हे बघा, वाईट वेळ कोणाला विचारून येत नसती.
मी काय आणतो, आपली चुकच झाली हो. आता ती सांभाळून शेती अशी वीस साठीच ठेवते, आपल्यालाच जवत होते ना ती.
ते कुठे जाणार रे, कुठे जाणार रे?
हां हा आता आता विकतील ना, आता काला आता विकून टाकतील ते, आता काय ठेवतील.
हा तो काय उपयोग आहे? नाही वापरलं, नाही नाही वापरलं.
ए अरे कसं विकाल तो, मी
हं?
हा.
आहे ना.
आणि ओपले तोपले आपल्याला नको फुकटचं बाबा कोणाचं.
हिला हिला सांगायचं, त्यांना सांगायचं जागा माझ्या
हं.
हा.
नावावर जमीन करा म्हणून हिला सांगायचं.
इला इला ये आपल्या आप ताब्यात आहे ना.
हा नाही तर मग
हा ते तर आहे म्हणा.
हा, मग
हिच- बघ ते हिच्याकडं काय आहे ते जरा
सांग त्यांना विकू नको म्हणा.
हम्म, ते बी बघन.
अरे
बघन बिगन नाही, त्यांना म्हणा माझ्या नावावर जमीन करून द्या सगळी.
हा
हा
थोड्या दिवसात ही राहील, नाही तर मग हिला देव काढून एवढं काय.
हा मग काय.
मग तिला जर नसेल करायचं तर असं.
हम्म नसेल राहायचं मग काय करतील ठेव.
हा मग पर्याय नाही ना, मग ठरवेल तिला काय करायचं.
हा त्यांना सांग, फोन कर त्यांना, त्यांना म्हणे एक गुंठा सुद्धा विकू नका म्हणा.
मग तेच ना. धर नाही तर विकून टाकेल त्या लगेच कोणाला बी.
मी मी नाही म्हणणार, कारण ती त्यांची जमीन आहे, ते बघल त्या जमिनीसोबत काय करायचं काय
काय
मग त्याला का पोरगा आहे का?
नाही ते. तरी पण त्यांचं भविष्याचं काय आहे? त्यांना कुणीच नाहीये.
अय
अरे हा तशीच राहू दे, ओपू नको फक्त मला.
नाही नाही त्यांच्या कोणीच नाही, मग तू कोण आहे? तुझ्या नावावर करून द्यायचे ना, पोरगा नाही तर तू आहे ना पोरासारखं त्यांना सांभाळ.
माझ्या नावावर कशाला करून द्यायची? मी जर त्यांना सांभाळतीच नाही तर मग माझा काही संबंध नाही त्या जमिनीवर.
कोण नाही सांभाळ इतक्या दिवस? कोणी सांभाळलं, कोणी सांभाळलं इतक्या दिवस? हा
अरे दोन वर्ष पोचलं का नाही पोचलं आपण, कसं काय ना काम केलं तरी काय उपकार केला ना आप केला का आपल्या इकडं? हं? आपण पोचलं ना त्यांना.
ती आहे ना अशी नाही ऐकायची, तिला आहे ना
हं. घेऊ केलं घरामध्ये.
झाडू आण, ती झाडू आण, तिला चांगली झाडू खाली ओपून काढते.
हं? मी तू तू राहू दे ना, मी दाखवतो तिला काय ते.
हा नाही तर त्या खांब्याला बांधते मग ते तिला चटके.
हा
तशी ऐकायची नाही, लई चरचर करून राहिली.
तिच्या आहे ना जिबीला झटके द्यावं लागेल, जिबीला लय जीभ चालत ती, चरा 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 चरा.
हा धर धर फोन, धर फोन, कर फोन,
लाव फोन लाव.
मी नाही करणार,
फोन कर लवकर लवकर
मी नाही करणार.
ए, अगं एक दोन दिवस जाऊ दे ना, त्याला का लगेच गिऱ्हाईक लागलं का?
फोन कर.
हा लगेच कोण नाही घेणार आधी नक टेन्शन घे.
काय बोलते भाऊ?
चल चल हिला काढतं बाहेर, चालतं पहिले.
ज्या दिवशी तो ओ- ओपले तर गागाड झाला का त्या दिवशी पाठवायचं तिकडं.
हं. मी काय आणतो आता, हिला पाणी भरायला पाठव.
हा घे का पावडं
जा निघा.
जाय घेते फावडं, निघ निघ.
हा
आणि सगळं रानातलं काम केल्याशिवाय घरी यायचं नाही.
तू एक कर, तिला मोटर चालू करून दाखवून दे.
चल
जाय वय.
जाय
चल वहिनी चालला पुढं आता.
परत म्हणू नको.
खाली काय पाहती, काही खडे मोजू राहिले खाली.
काय माहिती काय मोजते ती. आणि तुमचं काय आहे?
अगं चहा कर, चाल ना. लय डोकं आउट झालं मावाला.
हाय का डोकं तुम्हाला?
बिगर डोक्याचं आहे का मी?
नाही तर काय चहा करा म्हणेन, हे करा ते करा, चला.